एखादी गोष्ट जी जुईबद्दल ऐकून, वाचून असं तुम्हाला दोघांना त्रास झाला, अशी कुठलीही गोष्ट आहे का? जी कदाचित या फील्डमध्ये असल्यामुळे त्या बऱ्याचशा अफवा असतात, बऱ्याच गोष्टी छापून येतात, पाहायला मिळतात, सोशल मीडियावर येतात, त्याच्यामुळे कधी तुम्हाला असा कुठला त्रास झाला का?
होतो ना कित्येक वेळा. मग कसं आहे,
आता रिसेंटली एक अ, पोस्ट हिची YouTubeला टाकलेली होती, की जुईचं लग्न झालं ह्या या मुलाबरोबर, असं बरंच.
मला मुलगा आहे,
अच्छा, हां.
हा मुलगा आहे हे आणि ती हे लपवते वगैरे.
असं बरेच असतात.
तेव्हा त्या ज्यांनी हे टाकलेलं होतं ना, त्याचा नंबर काढून झापला होता त्याला मी चांगला.
हां. ओह!
नंतर एक एक पोस्ट आली होती,
आणि मी त्यांना नेहमी सांगते.
हां.
विधवा.
हो.
हां,
हो
अच्छा.
हां.
जुई विधवा आहे आणि आता ती पुनर्विवाहासाठी तयार आहे, तर मुलांनी असं वगैरे अ, नावं
हो.
बापरे!
हां, अशी पण पोस्ट आली होती.
पोस्ट आली होती.
तो चॅनलवाला मला परत Facebookला दिसला नाही.
<laughs>
बंदोबस्त करून टाकला त्याचा मी.
अरे बापरे!
म्हणलं याच्या पुढे जर तुझ्या पोस्ट दिसल्या अशा, म्हटलं तुला जिथे राहतो तिथे येऊन मी उचलून घेऊन येईन.
हां. अरे बापरे!
हां, कारण हे फालतूगिरी चालते आणि मीडिया मीडिया नावाखाली हां,
ते क्लिक्स मिळण्यासाठी किंवा व्ह्यूज
हां.
काही काही.
मिळण्यासाठी काय वाटेल ते करतात हल्ली.
बरं, अर्ध्या गावची माहिती नाही आणि काही माहिती पुरवायची.
आणि सगळ्यात वाईट हीच गोष्ट असते, की मला बरेच जण मेसेज करतात किंवा अ, कमेंट्स करतात, "काय गं तुझं लग्न झालं तर तुला मंगळसूत्र घालायला काय लाज वाटते का?"
लाज वाटते का?
अय्यो!
माझं असं होतं, की हॅलो होऊ तर द्या, रोज घालून फिरीन. अगदी सगळीकडे मोठी-मोठी मंगळसूत्र घालून फिरीन मी, पण होऊ द्या ना आधी लग्न.
इव्हन माझे एक मित्र आहेत, वयस्कर आहेत ते खूप, माझ्यापेक्षा खूप वयाने जास्त आहेत.
हां. हां.
ते पण आपले ते अगदी अ, हे नाही, अरे हे बघ ना, हे Facebookला आले जुईबद्दल असं, हे काय रे, काय खरं आहे?
हं.
अहो म्हणलं तुम्हाला काय सांगू मी, तुम्ही
हं, हं, हं.
हर्ट होतात.
हां, तर म्हणलं तुम्हाला तर माहिती आहे या गोष्टी.
हां. हं.
तर म्हणे नाही असं हे चालून द्या, ज्यांना मजा वाटते ना त्याच्यामध्ये त्यांना करून द्या.
हं, हं.
आणि होतं कसं, मी ह्या फील्डमध्ये आहे, त्यामुळे मला माहिती असतं ह्या गोष्टींकडे लक्ष नाही द्यायचं.
बरोबर आहे.
पण हे इमोशनली माझ्याशी अटॅच्ड असल्यामुळे त्यांना वाईट वाटतं, की मध्यंतरी आलेली अ, न्यूज की जुईचा ॲक्सिडेंट झालाय आणि ती आता शूट करू शकत नाहीये वगैरे.
राइट.
हां, हां.
सो माझ्यासाठी माझे प्रोडक्शनवाले आणि आम्ही म्हटलं कधी झाला? <laughs> मी तर इथेच आहे म्हटलं, कधी झाला ॲक्सिडेंट? आणि बरीचशी लोकं मला फोन करायला लागली.
बापरे!
तेव्हा मी सांगितलं की नाहीये, ही अफवा आहे.
अच्छा.
तर म्हणजे होतं कसं, तुम्ही माहीत नसलेल्या गोष्टी उगाचच न्यूज म्हणून छापता आणि उगाचच त्याला क्लिक्स मिळावे, व्ह्यूज मिळावे म्हणून हे करता, तर हे चुकीचं आहे खूप.
हं. हं. पण आत्ताच्या आलेल्या धमकीबद्दल पण अ, अ, जुई ती हो, म्हणूनच मी तुला त्या त्याबद्दल अ, आता शेवटी विचारते, की अशा धमक्यांना मग तू फायनली त्याच्यावर काय ॲक्शन घेतेस किंवा तसे जे फॅन्स आहेत त्यांना तू कशाप्रकारे हँडल करतेस, कसं समजावतेस?
खूप कॉमेडी धमकी होती ती. <laughs> हे बघ कसं आहे, मुळात ही फेसलेस लोकं आहेत.
हं.
ह्यांना ॲब्सोल्युटली फेस नसतो. ही लोकं इतकी भित्री असतात की स्वतःचं नाव पण प्रोफाईलला लावत नाही.
हं.
Dammy the little girl किंवा सॅम यो अशी वगैरे यांची नावं असतात आणि ह्यांच्या फॉलोअर्समध्ये कोणीही नसतं, झिरो ह्यांच्या पोस्ट असतात, ह्यांचे फोटोज कुठल्या तरी शिंचान बिंचान लोकांचे फोटो डी पी म्हणून लावलेले असतात.
हं. हं. हं.
सो ही जी लोकं आहेत ना, जी ट्रोलर्स आपण ह्यांना म्हणू, जे असे टाइमपास करतात, ह्यांच्याकडे एक तर वेळ खूप आहे.
हं.
त्यामुळे मी काय करते की मी एकतर कमेंट आली नेगेटिव्ह की मी डिलीट करते, कारण ती माझी प्रोफाईल आहे आणि I am the whole sole काय म्हणतो decision maker in my page.
हं.
कोणी पण मला कमेंट केली ट्रोलची काहीतरी चुकीची असेल, मी डिलीट करते. मी त्यांना ब्लॉक बिक नाही करत बसत, कधी कधी ब्लॉकही करते.
हं. हं.
आणि मला बरेच जण म्हणतात जाऊ दे ना, कशाला लक्ष देते. तर माझं एवढंच म्हणणं आहे की लक्ष देत नाही, मला माझ्या पेजवरती नेगेटिव्हिटी नको आहे.
हं. राइट.
तुम्हाला जी करायची आहे तुम्ही खुशाल एखादं पेज काढा आणि त्याच्यावर ओकत राहा नेगेटिव्ह कमेंट्स, पण माझ्या ह्याच्यावर मला नको आहे.
<chuckles>
आणि दुसरी गोष्ट, मी बरेचदा कमेंट्स डिलीट करत राहते, पण ह्या मुलीला मला हायलाईट करावं असं का वाटलं, मुलगी मुलगा कोण होतं माहीत नाही, ती मुलगी म्हणून तिने कमेंट केलेली होती.
हं. अच्छा. ओके.
बट ह्यांचे जेंडर्स आपल्याला माहीत नसतात, कारण त्यांच्या प्रोफाईलवर काहीच मेन्शन नसतं तिथे.
राइट. हं.
तर त्याच्यात तिने मला जी धमकी दिलेली होती की मला फॉलो बॅक नाही केलंस ना तर एवढ्या एवढ्या जणींना म्हणजे तर तुला पोलिसातच टाकेल.
हं. हं.
मला असं वाटलं की कोण आहात तुम्ही आणि माझ्यावर जबरदस्ती आहे का की मी तुम्हाला फॉलो बॅक करायलाच पाहिजे.
बरोबर. हां.
आणि मी का टाकलं ते, कारण मला एक क्लिअर स्टेटमेंट लाऊड करायचं होतं की ही फालतूगिरी माझ्या बाबतीत करू नका.
हं.
सोशिक हे माझं कॅरेक्टर आहे, मी सोशिक नाही आहे,
मी नाही.
हां.
त्यामुळे ही फालतूगिरी हा टाइमपास माझ्या प्रोफाईलवर करत जाऊ नका.
हं.
आणि बरेच जे असे जे ट्रोलर्स असतात, जे कमेंट्स करत असतात, माझं त्यांना शांतपणे म्हणणं आहे माझ्या बाबतीत नका करू, कारण मी शांत बसणारी मुलगी नाही आहे ह्या बाबतीत.
हं.
मी खूप डोकं शांत ठेवून तुम्हाला रिप्लाय करत नाही किंवा मी डिलीट करून टाकते पोस्ट किंवा पोस्ट नाही कमेंट्स, बट हे माझ्या बाबतीत करू नका, हे त्यांना शांतपणे सांगायचं होतं.
हं.
म्हणून मी त्या मुलीला म्हटलं की ये बाई कर्जतलाच ये, पोलीस स्टेशनलाच भेटू आपण, येच तू, welcome करते मी तुला.
हं. हं.
सो माझं म्हणणं एवढं असतं की हे बघा, आणि अजून एक मला खूप महत्त्वाचा मुद्दा इथे सांगायचा आहे, सेलिब्रिटी आहात, ॲक्टर्स आहात, आम्ही एक ह्युमन बिंग्स असतो आणि आम्ही पण आमच्या लाईफच्या वेगवेगळ्या टप्प्यांमधून जात असतो.
हं.
कोणी प्रोफेशनली वेगळ्या टप्प्यातून जात असेल, कोणी इमोशनली पर्सनली जात असेल.
राइट.
तुम्ही एखादी पटकन नेगेटिव्ह कमेंट एखाद्याला केली, त्याच्या कामावरनं केली, त्याच्या कुठल्याही गोष्टीवरनं, त्याला ना वेगळ्या लेवलला हिट होऊ शकतं.
हं.
मला होत नाही पण कोणालाही हे होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल, कोणाची तरी आई एक्सपायर झाली आहे, कोणाचे वडील त्रासात आहेत, काहीतरी पर्सनल लेवलला चालू आहे आणि एखादी तुमची नेगेटिव्ह कमेंट त्याला भयंकर हिट करू शकते.
हं. हं.
त्यामुळे कोणालाही कुठल्याही प्रकारचं ट्रोल करताना, नेगेटिव्ह कमेंट करताना एक लाख वेळा विचार करा, कारण तुमच्या हातामध्ये ना खूप इझिली सोशल मीडिया अवेलेबल आहे, पण ते ज्याच्याबद्दल तुम्ही करताय ना तो पण एक माणूस आहे आणि त्याला त्याचे आई वडील आहेत, त्याची फॅमिली आहे.
हं. राइट. हं. राइट.
तर हा विचार करा की ती व्यक्ती पण सटकन म्हणजे डिप्रेशनमध्ये किंवा कशात तरी जाऊ शकते.
हं.
सो विचार करत जा हे कमेंट करताना.
नक्कीच आणि तो विचार केला गेला पाहिजे कारण प्रत्येक जण माणूस आहे.
आणि हेल्दी कमेंट्स करा ना, हेल्दी कमेंट्स अगदीच चांगले असतात.
हं. आणि सजेशन्स welcome असतात काही इश्यू असेल तर.
हां, सजेशन वेलकमच असतात, पण जेव्हा तुम्ही खूप पर्सनल लेवलला एखाद्याला, आता म्हणजे एका मुलाने मला कमेंट केली होती, मी नेहमी ना पूजा झाली की देवपूजेचा फोटो टाकत असते किंवा व्हिडिओ टाकत असते, सकाळी प्रसन्न वाटतं म्हणून.
हं. हं.
त्या मुलाची कमेंट मला लक्षात आहे, त्यांनी लिहिलेलं होतं, एक कुत्री कॅरेक्टरलेस मुलगी, हे देवाबिवाचे फोटो टाकायचे नाहीत, मी देव मानत नाही.
हं.
अच्छा.
म्हणजे मला असं झालं होतं, कोण आहेस तू?
हं.
हे तू जिथे बोलतोयस तिथेच देव बघतोय, पहिली गोष्ट.
हं.
सो म्हणजे मला असं झालं की इतकी वृत्ती तुमच्या खालच्या लेवलला का गेली आहे आणि तुमच्यात एवढा अनरेस्ट आहे लाईफमध्ये, असंतोष आहे, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये इतके दुःखी आहात, तर ते सॉर्ट करा दुसऱ्यांच्या बाबतीत कमेंट करण्याच्या आधी.
हं. <chuckles> राइट.
कारण मला असं वाटतं जी लोकं समोरच्यावर वाईट कमेंट करतात ना, ती स्वतःच्या लाईफमध्ये खूप अनहॅपी असतात, त्यामुळेच ती अशी करतात.
हं.
अदरवाईज आपण करणार सुद्धा नाही ना असं काही.
बरोबर.